त्याला कारणकार सांगू तुम्हाला आता सगळेजण सीमतई तुमचं ते आहात तुमचं ते मला त्या शरद आहांचे जे अपेक्ष आलं माझं खर्चिक करूनच झालं माझं सगळ्यात विश्वास उडाला मी कुठे नाही बनणार आज तर पदाशी योगी आलो टोपी कोण म्हणतो शरदा अपक्ष उभे जनता लेटा झाली नसेल ना ती हे सगळी माया कुठे जनता मला माहितीये माझा आशीर्वाद त्याचा परिणाम झालेला आहे मी कदाचित दाठ विचारणार की ह्या गोष्टीच उत्तर काय मला आशुरूच येत नाही आता माझं मन कळत माझे दौरे वाढायचं भंग झालेलं आज दोन हजार पाच पासून हा जो संघर्ष चालू आहे दादांचा तो तुम्हाला कोणालाच माहित नाही पण ह्या ह्यावर पुस्तक लिहिलं जाणार हे पण मी तुम्हाला सांगते एक काय असत माणूस मी त्याच्याबरोबर माझं आयुष्य जगलेली आहे माल बाब चनतेवर एवढं प्रेम एवढं विश्वास आज खायला अर्थ आहे मला इथे बाकायला आणि खरंच ही विजयाची सफळ दादा येणार होते एवढून तुम्हाला माहित नाही जरा पण पंच म्हणतो मला असं काही म्हणेल म्हणून मी एवढी एकटी जमत होते इथे सो सगळीच मला माग मिळवती त्यावेळेस मी शिवाजी दादा नामकराव यांचा प्रचार एकटीने केला नंतर शरद दादांचा प्रचार पण मी एकटीनेच केला त्यानं आम्ही आमचं घर पण न्याय बांधू शकलो म्हणून मी तिथे राहत होते नंतर असं वाटलं एवढं कष्ट घेऊन एवढं दादांनी कष्ट केले एवढं एवढं प्रगती केली एवढं हो विकास केला आणि बसल्या होते अशीच जुन्याला जायचं म्हणून माझ्या मुली आधीच बसल्या होत्या पप्पा विजयी होतील असे मी जाऊन बसले होते मी देवाची प्रार्थना करत होते आणि दादा म्हणून म्हटलं होता मी जाणारे झुनरला इथून त्यांचे शेवट शेवट पर्यंत ते चालू राहिले ते आकडे आकडे होते सीमा फॉन तिथेच नको म्हणून जुन्नरला मी तू ट्राय आहे नंतर ते म्हटलं मी खावत होती आणि तेव्हा मी दादाची मतं करता आलो आता बाईकाश त्याचे जर पण आता ही मुंडे आली गर्दी बघून मला खूपच असं वाटत आमदारच नेतृत्व असत ते फक्त माझ्या लोकांमध्ये बहुसंख्य मताने विजयी होणारच होते पण एवढे एवढे राज करणार काय आयुष्यभर आमदार काय एवढी मोठे बाबा फार एखाद्याचं तुम्ही आयुष्य उद्धवस्त करायला लिहावेळेस मला तो पण अनुभव आला अतिशय वाईट वाटलं पण बेटी का नाही करणार माझ काय बोलणार नाही ज्या वेळेस तेव्हा तुमच्यासोबत येऊन बोले आता वेळ कधी आपण दादांनाच बोलू दादाच बोलतो धन्यवाद चालू ना